सावधान, तुम्हाला पाहतोय तिसरा डोळा. पिंपरी चिंचवड शहरात सीसीटीव्हीच्या माध्यमातून पाऊण कोटींची दंड आकारणी. पिंपरी चिंचवड शहरात चौकात वाहतूक नियंत्रक पोलीस नसल्याचे पाहून जर तुम्ही वाहतूक नियम मोडण्याचा प्रयत्न करत असाल तर जरा सावधान, कारण आता पिंपरी चिंचवड पोलिसांनी सीसीटीव्हीच्या माध्यमातून थेट दंडात्मक कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. गेल्या पाच महिन्यात दहा हजारहून अधिक बेशिस्त वाहन चालकांवर ही कारवाई केली असून त्यांना चौऱ्याहत्तर लाख पंचावन्न हजाराचा दंड आकारण्यात आला आहे. पुण्यातील कल्याणी नगर अपघातानंतर वाहतूक नियमभंग करणाऱ्यांवर वाहतूक पोलिसांनी कारवाईचे हत्यार उपसले आहे. पिंपरी चिंचवड पोलिसांनी देखील कायदेशीर कडक कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. त्यासाठी ऑन रोड कारवाईसोबतच सीसीटीव्ही यंत्रणेची देखील मदत घेतली आहे. जानेवारी ते मे दरम्यान तब्बल दहा हजारांहून अधिक वाहन चालकांना या माध्यमातून पोलिसांनी कायद्याचा दणका दिला आहे. त्यामुळे चौकात पोलीस नसला तरीही तिसऱ्या डोळ्याचा वॉच चोवीस तास असल्याचे भान वाहन चालकांनी राखणे गरजेचे आहे. या कॅमेऱ्याच्या माध्यमातून वाहतूक पोलिसांच्या नियंत्रण कक्षातून बेशिस्त वाहन चालकांवर वॉच ठेवण्यात येत आहे. तेथील पोलीस अधिकारी, कर्मचारी अशा बेशिस्त वाहन चालकांवर ई चलानच्या माध्यमातून दंड आकारतात. Triple seat, signal jumping, zebra crossing आणि नियमबाह्य नंबर प्लेट असल्यास कारवाई केली जाते. शहरातील सर्व चौकांमध्ये झेब्रा क्रॉसिंग आहे. पायी चालणाऱ्यांना ये जा करणे सोपे आणि सुरक्षित होण्यासाठी हे झेब्रा पट्टे असतात. मात्र बहुतांश वाहन चालक या झेब्रा क्रॉसिंगवरच आपली वाहने थांबवतात. परिणामी पायी चालणाऱ्यांना अडथळा निर्माण होतो. नियम मोडून अशा प्रकारे झेब्रा क्रॉसिंगवर थांबलेल्या दोन हजार दोनशे बत्तीस वाहनधारकांना पंधरा लाख एकोणीस हजार रुपयांचा दंड आकारण्यात आला आहे. चौकात पोलीस नसल्याचे पाहून सिग्नल तोडणाऱ्यांना ते महागात पडत आहे. सिग्नल जम्पिंग प्रकरणी देखील एक हजार एकशे पंच्याण्णव वाहन चालकांवर कारवाई करून आठ लाख सहा हजार पाचशे रुपयांचा दंड आकारण्यात आल्याची नोंद पोलीस दफ्तरी झाली आहे. उद्योगनगरी म्हणून ओळख असलेल्या पिंपरी चिंचवड शहरात बेशिस्त वाहन चालकांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. त्यांना शिस्त लावण्यासाठी वाहतूक पोलीस नित्याने कारवाई करत असतात. मागील पाच महिन्यात दोन लाख तेहतीस हजार सातशे अठरा इतक्या वाहन चालकांवर कारवाई करण्यात आली आहे. त्यांच्याकडून तब्बल पंचवीस कोटी अकरा लाख पन्नास हजार नऊशे पन्नास रुपये इतका दंड आकारण्यात आला आहे. चौकात पोलीस नसल्याचे पाहून चालक वाहतुकीचे नियम मोडतात. मात्र आता सीसीटीव्हीच्या माध्यमातून देखील त्यांच्यावर दंडात्मक कारवाई केली जात आहे. चालकांनी वाहतुकीचे नियम पाळणे आवश्यक आहे. मागील पाच महिन्यात दहा हजारांहून अधिक बेशिस्त वाहन चालकांवर कारवाई केली आहे. यापुढेही ती सुरूच राहील, असे पिंपरी चिंचवड वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त विशाल गायकवाड यांनी सांगितले.